नमस्कार. येणाऱ्या 6 डिसेंबर रोजी आमचे स्नेही श्री रुपेशजी अवचार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खामगाव बुलढाणा परिसरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना गरजवंतांना त्यांच्या हाकेला ओ देणारा असा हा सामाजिक कार्यकर्ता सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर असतो. म्हणून मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अशा रुपेशजी अवचार यांना ईश्वर शक्तिदेव, बुद्धिदेव, चांगले आरोग्य देव व समाजसेवेसाठी त्यांचा वसा असा सुरू राहो, यासाठी मी परिमल मधुकरराव कांबळे, अध्यक्ष राष्ट्रीय लहु शक्ती तर्फे तसेच सर्व समाज बांधवांतर्फे माननीय रुपेशजी यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.